नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आता नुकतंच दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू झालेलं आहे आणि बऱ्याच शेतकरी उत्पादक कंपन्यांना त्यांचे उद्योग व्यवसाय या वर्षामध्ये वाढवायचे आहे. बरेच जणांचे बिझनेस प्लॅन आहे, त्यामुळे यांच्यासाठी असलेल्या सबसिडीच्या योजनांबाबत आपण आपल्या युट्यूब चॅनलवर खूप वेळा व्हिडिओज बनवले आहेत, त्याची वेळोवेळी माहिती आपण देत असतो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी उत्पादक कंपनीसाठी आता सध्या कुठल्या योजना चालू आहेत आणि त्यांची स्थिती काय आहे यांची सगळ्यांची माहिती समजून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळपास तेरा ते चौदा सबसिडीच्या योजना ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी लागू आहेत, त्यांचे उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी या योजनेअंतर्गत त्यांना अनुदान किंवा सबसिडी मिळू शकते, अशा जवळपास चौदा ते पंधरा सबसिडीच्या योजना आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे जर तुमची शेतकरी उत्पादक कंपनी असेल किंवा तुम्ही सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या सगळ्या सबसिडीच्या योजनांची माहिती होईल. तर मग चला सुरू करूया. सगळ्यात आधी आपली आवडती योजना स्मार्ट योजनेपासून सुरुवात करूया. स्मार्ट योजनेचा पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे. त्या अंतर्गत नवीन ऍप्लिकेशन घेतले जात नाहीये, त्यामुळे ज्या बऱ्याचशा शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत त्यांना या अंतर्गत कुठल्याही प्रकारची संधी मिळालेली नाहीये. परंतु शासन स्तरावर ही योजना पुन्हा नव्याने सुरू करता येईल का याबाबत विचार सुरू आहे. ज्या काही आधी कंपन्या सुरू झालेल्या आहेत त्यांची स्थिती काय आहे, त्यांना कशा पद्धतीने फायदा झाला, या सगळ्या गोष्टींची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. लक्षात घ्या, ही योजना सुरू होईल याची कुठलीही शाश्वती नाही, परंतु काही चान्सेस आहेत की ही योजना सुरू होऊ शकते. आता दुसरी योजना मॅग्नेट योजना. ही योजना नक्की सुरू होणार आहे. तिचा पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे. त्या अंतर्गत बरेच प्रोजेक्ट आहेत की ते उभारणी खाली आहेत आणि सुरू होणार आहेत. या योजनेअंतर्गत सुद्धा आपल्याला दहा कोटीपर्यंतच्या प्रोजेक्टसाठी साठ टक्क्यापर्यंत म्हणजे सहा कोटीपर्यंतची सबसिडी या योजनेअंतर्गत मिळत होती. या योजनेमध्ये सिलेक्शनचे क्रायटेरिया खूप टफ आहे आणि त्यानंतरची पुढची प्रक्रिया सुद्धा खूप टफ आहे. त्यामुळे मॅग्नेटना ही कदाचित पुढच्या वर्षी सुरू होणार आहे. त्या अंतर्गत आपल्याला अर्ज करण्याची पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. त्यामुळे ज्या कंपन्यांना या अंतर्गत अर्ज करायचा असेल त्यांनी आपले बॅलन्स शीट खूप चांगल्या पद्धतीने तयार करून ठेवा, आपले सभासद वाढवून ठेवा, कुठला प्रोजेक्ट सुरू करायचा याबाबत सुद्धा माहिती घेऊन ठेवा, जेणेकरून जेव्हा केव्हा पुढच्या वर्षी या योजनेची जाहिरात आली तर त्या अंतर्गत आपल्याला ऍप्लिकेशन करणे सोयीचे होईल. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी सध्या सुरू असलेली आणि एक महत्वाकांक्षी किंवा बऱ्याच जणांना तिची वाट बघत होते अशी योजना म्हणजे पोकरा योजना. हो, महाराष्ट्रातील एकवीस जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू झालेली आहे. या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्यांना त्यांचे कृषी व्यवसाय सुरू करायचे असतील किंवा गोदाम उभारणी करायची असेल तर त्यासाठी अर्ज करता येईल. एक कोटीपर्यंतच्या प्रोजेक्ट कॉस्टसाठी साठ टक्क्यापर्यंत म्हणजे साठ लाखापर्यंत सबसिडी आपल्याला या योजनेअंतर्गत मिळेल. पोकरा टू पॉईंट ओ मध्ये एक महत्वाचा बदल करण्यात आलेला आहे की कृषी अवजारे बँकेसाठी त्यांनी शेतकरी उत्पादक कंपन्यांची निवड केलेली नाहीये, फक्त बचत गटांसाठी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे पोकरा योजनेअंतर्गत आपल्याला कृषी व्यवसाय सुरू करणं किंवा गोदाम उभारणी करणं हे विषय शक्य होणार आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठीची पुढची योजना जी काही मी तुम्हाला सांगणार आहे त्याची स्पेसिफिक डिक्लेअर योजना नाहीये, परंतु काही जिल्ह्यांमध्ये, हो, महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये डीपीडीसी अंतर्गत म्हणजे जिल्हा नियोजनचा जो काही निधी असतो त्या जिल्ह्याला खर्च करण्यासाठी शासनाने दिलेला जो काही निधी असतो त्या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्यांना सुद्धा त्यांचे काही नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट असतील यासाठी सुद्धा अनुदान देण्यात येत आहे. या बाबतीतलं सगळ्यात मोठं उदाहरण आहे नंदुरबार जिल्हा. बऱ्याचशा शेतकरी उत्पादक कंपन्यांना डीपीडीसी अंतर्गत म्हणजे जिल्हा नियोजनचा जो काही निधी असतो त्या अंतर्गत त्यांना प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी, प्रकल्प राबवण्यासाठी, गोदाम उभारण्यासाठी अशा वेगवेगळ्या कामांसाठी बऱ्याच प्रमाणात अनुदान किंवा सबसिडी देण्यात आलेली आहे. इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही योजना राबवली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे राबवली जातच असेल असं माझं म्हणणं नाहीये, परंतु त्याची शक्यता आहे किंवा जिल्हा नियोजन किंवा जिल्हा स्तरावर या पद्धतीने निर्णय घेतले जाऊ शकतात. त्यामुळे जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर आपल्या जिल्हा नियोजन कार्यालयामध्ये किंवा कलेक्टर ऑफिसशी आपण संपर्क करावा. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी की पुढची योजना म्हणजे पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन. सध्या या योजनेचा टार्गेट पूर्ण झालेला आहे, परंतु पुन्हा ही योजना राबवली जाणार आहे. त्यामुळे या अंतर्गत वेगवेगळ्या बचत गटांची स्थापना करणे किंवा शेतकरी गटांची स्थापना करणे आणि त्यांना मर्ज करून एक शेतकरी उत्पादक कंपनी ही नोंदणी करणे हे राज्य स्तरावर काम चालू असतं. या अंतर्गत त्यांना वेगवेगळ्या इक्विटी ग्रँट असतील, वेगवेगळ्या अनुदानाच्या त्यांच्यासाठीच्या वेगळ्या सेपरेट योजना आहेत, त्यासाठी त्यांच्याकडून त्यांना आर्थिक मदत सुद्धा काही प्रमाणात करण्यात येते. त्यामुळे ही योजना सुरू होणार आहे का, या अंतर्गत काम कशा पद्धतीने चालणार आहे, याबाबत अधिक माहितीसाठी आपण आपल्या आत्मा कार्यालयाशी संपर्क करावा. यासारख्याच अजून नैसर्गिक शेती मिशन आहे, जैविक शेती मिशन आहे किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग यासारख्या बऱ्याचशा सबसिडीच्या योजना राबवण्यात येतात. त्या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करण्यात येते आणि त्यांना वेगळ्या स्वरूपाच्या अनुदानाच्या योजना आहे. परंतु याबाबत अधिक माहिती आपल्याला आपल्या आत्मा कार्यालयातूनच मिळणार आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठीची पुढची योजना म्हणजे पीएमएफएमई. इंडिव्हिज्युअलसाठी या योजनेअंतर्गत फक्त दहा लाखापर्यंत सबसिडी आहे, परंतु जर शेतकरी उत्पादक कंपनीने या योजनेअंतर्गत अर्ज केला तर त्यांना दहा कोटीपर्यंतची प्रोजेक्ट कॉस्ट अलाउड आहे आणि त्याचं तीन कोटीपर्यंत सबसिडी या अंतर्गत मिळू शकते. आपण त्यापेक्षा कमी प्रोजेक्ट केला तर आपल्याला मॅक्झिमम पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी या योजनेअंतर्गत मिळू शकते. ही बॅक एंडेड सबसिडी आहे, क्रेडिट लिंक सबसिडी आहे. या अंतर्गत आपण कुठल्याही प्रकारचे प्रोसेसिंग युनिट, कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्या गोष्टी उभारू शकतो. त्यामुळे इतर कोणत्याही योजनेची वाट न बघता आपण या योजनेचा बेनिफिट सर्व शेतकरी उत्पादक कंपन्या घेऊ शकतात. म्हणजे अगदी नुकताच ज्यांची शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी झालेली आहे ते सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. यामध्ये किती सभासद असले पाहिजे, किती टर्नओव्हर असला पाहिजे, किती जुनी कंपनी असली पाहिजे, असे कुठलेही क्रायटेरिया नाहीये. त्यामुळे जर शेतकरी उत्पादक कंपन्यांना खरंच व्यवसाय सुरू करायचा असेल आणि स्मार्ट मॅग्नेट यासारख्या योजनेची वाट बघायची नसेल तर त्यांनी या योजनेचा नक्की विचार करावा असं मला वाटतं. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी आणि सर्वांसाठी खुली असलेली पुढची योजना म्हणजे मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना. या योजनेअंतर्गत आपल्याला तीस टक्क्यापर्यंत सबसिडी मिळते, जास्तीत जास्त पन्नास लाखापर्यंत. या अंतर्गत आपण कुठल्याही अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करू शकतो आणि त्या अंतर्गत ही सबसिडी मिळवू शकतो. परंतु ही योजना फक्त F P C साठी नाहीये, तर इंडिव्हिज्युअलने सुद्धा किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज असतील, खासगी व्यापारी असतील, त्यांनी सुद्धा या योजनेअंतर्गत ऍप्लिकेशन करू शकतात. फार्मा प्रोड्युसर कंपन्यांनी सुद्धा या योजनेअंतर्गत जर अर्ज केला तर त्यांना सुद्धा सबसिडी या अंतर्गत मिळेल. देशातल्या शंभर जिल्ह्यांमध्ये राबवण्यासाठी नुकतीच जाहीर झालेली एक नवीन योजना म्हणजे प्रधानमंत्री कृषी धनधान्य योजना. या अंतर्गत पूर्ण देशातून शंभर जिल्ह्यांची निवड झालेली आहे. त्या अंतर्गत धुळे, नंदुरबार आणि महाराष्ट्रातले अजून काही तीन चार जिल्हे आहेत ज्या अंतर्गत ही योजना राबवली जाणार आहे. या अंतर्गत शेतीची उत्पादकता वाढवणे, त्या अंतर्गत नवीन पिकांचा अंतर्भाव करणे यासारख्या बऱ्याच ऍक्टिव्हिटी त्या अंतर्गत राबवल्या जाणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्या सुद्धा प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी, नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी, गोदाम उभारण्यासाठी आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी सुद्धा सबसिडी देण्यात येणार आहे. परंतु याबाबत अजून डिटेल गाईडलाईन्स आलेल्या नाही आहेत. ज्यावेळी या जाहीर होतील त्यावेळी नक्कीच त्याची माहिती आम्ही आपल्यासोबत शेअर करू. शेतकरी उत्पादक कंपन्यांना कर्ज घेण्यासाठी मदत करणाऱ्या दोन मुख्य योजना आहेत, त्यांची सुद्धा आपण माहिती करून घेऊ. त्याची पहिली योजना आहे ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड. या योजनेअंतर्गत आपल्याला कुठल्याही प्रकारचं अनुदान किंवा सबसिडी मिळत नाही, परंतु दोन कोटीपर्यंत जर आपण कर्ज घेतलं तर त्यासाठी ए I F कडून म्हणजे ए I F या अंतर्गत आपल्याला क्रेडिट गॅरंटी उपलब्ध होते. त्याच पद्धतीने बँक व्याज आकारताना नऊ टक्क्यापेक्षा जास्त व्याज आकारू शकत नाही आणि त्यातलेही तीन टक्के आपल्याला परत मिळतात, म्हणजे आपल्याला फक्त सहा टक्के व्याज दराने कर्ज उपलब्ध होतं. ही नक्की शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी चांगली बाब आहे. त्याच पद्धतीने ही योजना इतर कुठल्याही योजनेच्या सोबत आपण घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही स्मार्ट, मॅग्नेट, पोकरा किंवा इतर मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना असेल, पीएमएफएमई असेल, या योजनांच्या कॉम्बिनेशन मध्ये ए I F मध्ये आपण अर्ज करू शकतो. दोन्ही योजनांचा सोबत लाभ घेऊ शकतो. त्यामुळे शेतकरी उत्पादक कंपन्या कुठल्याही प्रकारचा प्रोजेक्ट उभारत असतील तर इतर सबसिडीच्या योजनांबरोबर ए I F मध्ये नक्की अर्ज करावा. तसेच क्रेडिट गॅरंटीची दुसरी योजना आहे सीजीटी एमईएस. या योजनेअंतर्गत सर्वांसाठी म्हणजे खासगी व्यापारी असतील, उद्योजक असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, सगळ्यांसाठी दहा कोटीपर्यंतच्या कर्जासाठी क्रेडिट गॅरंटी उपलब्ध आहे. जर बँक कर्ज द्यायला तयार असेल तर आपण याचा नक्की लाभ घेऊ शकतो आणि शेतकरी उत्पादक कंपन्या सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठीची आणि सर्वांसाठीची पुढची योजना म्हणजे Animal Husbandry Infrastructure Development Fund A H I D F. या अंतर्गत जर आपण काही डेअरी प्रक्रिया उद्योग किंवा dairy project, milk processing unit किंवा इतर कोणत्याही प्रकारचा ज्याच्यामध्ये कुक्कुटपालन असेल किंवा शेळीपालन असेल या पद्धतीचे कर्ज घेत असू तर या योजनेअंतर्गत आपल्याला क्रेडिट गॅरंटी उपलब्ध होते. शिवाय तीन टक्के इंटरेस्ट सबवेन्शन सुद्धा या योजनेअंतर्गत मिळतं. तसेच केंद्र सरकारची एक योजना आहे किसान संपदा योजना. या अंतर्गत वर्षातून एक किंवा दोन वेळा आपल्याकडून अर्ज मागवले जातात. त्यामध्ये आपल्याला पाच कोटीपर्यंतच्या प्रोजेक्टसाठी जवळपास तीस टक्क्यापर्यंत किंवा पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी या योजनेअंतर्गत उपलब्ध होते. परंतु या अंतर्गत आपण केव्हाही अर्ज करू शकत नाही. आपल्याला केंद्र सरकारच्या Ministry of Food Processing Industry, Government of India यांच्या वेबसाईटवरून ज्यावेळेस आपल्याकडून अर्ज मागवण्यात येतील तेव्हाच या योजनेअंतर्गत अर्ज करता येतात. त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपन्यांना नाबार्डच्या Agri Clinic and Agri Business Centre Scheme या अंतर्गत सुद्धा अर्ज करता येऊ शकतो. या अंतर्गत गोदाम उभारणी करणे, कृषी सेवा केंद्र सुरू करणे किंवा इतर बऱ्याच गोष्टींसाठी एक कोटीपर्यंतच्या प्रोजेक्टसाठी आपल्याला या अंतर्गत सबसिडी अनुदान मिळू शकतं. त्यामुळे अशा प्रकारच्या काही आपण ऍक्टिव्हिटी करणार असू तर शेतकरी उत्पादक कंपन्यांनी या योजनेचा नक्की विचार करावा. त्याच पद्धतीने नाबार्डची अजून एक योजना आहे A M I Agriculture Marketing Infrastructure. ही योजना सध्या होल्डवर आहे. या योजनेअंतर्गत गोदाम उभारणीसाठी अनुदान देण्यात येत होतं. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी तेहतीस पॉईंट तेहतीस टक्क्यापर्यंत अनुदान या योजनेअंतर्गत मिळत होतं, परंतु सध्या या योजनेअंतर्गत नवीन अर्ज स्वीकारत नाहीये. कदाचित ही योजना लवकरच चालू होईल, त्यावेळेस आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी की पुढची योजना म्हणजे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन, ही सगळ्यांसाठी आहे. त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी सुद्धा आहे. या अंतर्गत आपण गोट फार्मिंग, पोल्ट्री, पिगरी किंवा कॅटल फीड युनिट या योजनेअंतर्गत आपण सुरू करू शकतो. ही योजना सध्या बोर्डवर आहे. नवीन अर्ज या योजनेअंतर्गत घेतले जात नाहीये. ही योजना लवकर सुरू होण्याचे चान्सेस आहे. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आम्ही याबाबत आपल्याला नक्की माहिती देऊ. यात आल्या आम्हाला माहित असलेल्या आणि ज्या अंतर्गत आम्ही काम करतो अशा सबसिडीच्या योजना. याशिवाय सुद्धा शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी खूप साऱ्या सबसिडीच्या योजना आहेत. त्यासाठी आपण आपल्या आत्मा कार्यालयामध्ये, तालुका कृषी अधिकारी कार्यालयात, जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात, जिल्हा परिषदच्या कृषी विभागाअंतर्गत, त्याच पद्धतीने पणन महामंडळ, पशुसंवर्धन विभाग यांच्याशी सुद्धा आपण नियमित संपर्कामध्ये राहावे. यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या सबसिडीच्या योजना शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी येत असतात. बहुतेकदा त्या फक्त गाईडलाईन स्वरूपामध्ये किंवा एक नोटिफिकेशन किंवा एक गॅझेट स्वरूपामध्ये त्यांच्याकडे येतात. त्याची सगळ्या ठिकाणी माहिती होत नाही. त्यामुळे आपण या सगळ्या डिपार्टमेंट सोबत कनेक्ट राहिलो तर आपल्याला सुद्धा त्यांच्या अंतर्गत एखादी सबसिडीची योजना आली आणि ती त्या जिल्ह्यामध्ये राबवली जात असते तर आपण त्याचा फायदा घेऊ शकतो. या सगळ्या सबसिडीच्या योजनांची मी तुम्हाला माहिती दिलेली आहे, उजळणी दिलेली आहे. या योजनांबाबत माहिती देणारे बरेच व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर ऑलरेडी उपलब्ध आहे, तुम्ही ते पाहू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण आमच्याशी संपर्क करून या योजनांबाबत माहिती घेऊ शकता. ज्या योजना सुरू आहेत किंवा ज्या अंतर्गत आता सध्या अर्ज सुरू आहेत त्या योजनेची माहिती आम्ही आपल्याला उपलब्ध करून देऊ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अरे एक मिनिट थांबा, तुम्हाला स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे, तुम्ही शेतकरी आहात किंवा शेतकरी उत्पादक कंपनी आहात, तुम्हाला कृषी आधारित उद्योग कसा सुरू करायचा आणि कुठून सुरू करायचा याचं उत्तर मिळत नाहीये, किंवा तुम्ही नोकरदार आहात आणि नोकरी सोडून आपल्याला व्यावसायिकतेकडे किंवा उद्योजकतेकडे वळायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटतं की स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करावा, पण प्रश्न पडतो की कुठून सुरुवात करावी, व्यवसायाची निवड कशा पद्धतीने करावी. आणि आज कृषी आधारित किंवा अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत. इतर देशांमध्ये जिथे पंच्याण्णव टक्के शेतमालावर प्रक्रिया होते तिथे आपल्या देशामध्ये फक्त पाच टक्के शेतमालावर प्रक्रिया होते. पाच पासून पंच्याण्णव टक्क्यापर्यंत जाण्यासाठीच्या संधी आपल्याला उपलब्ध आहेत. बऱ्याच जणांची इच्छा असते की स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करावा, पण नेमकं कुठून सुरू करावा हे त्यांना लक्षातच येत नाही. व्यवसाय कसा निवडावा, भांडवल कुठून उभं करायचं, बँकेत गेलं तर बँकेत कर्ज देत नाही, ते कर्ज कशा पद्धतीने मिळवायचं, व्यवसायाची नोंदणीपासून त्याचे loan proposal, subsidies, accounting, taxation, labour laws आणि त्याच्या वेगवेगळ्या परवानग्या परवाने कशा पद्धतीने काढायची. व्यवसाय सुरू करायचा झाल्यास त्यासाठी सबसिडीच्या योजना आहेत, पण या सबसिडीच्या योजनांमधून त्या योजना मिळवायच्या कशा, ही सबसिडी मिळवायची नेमकी कशी, हे सगळं करून व्यवसाय जर सुरू केला तर माल विकायचा कसा, पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग हे सगळं कसं करायचं, हे सगळे प्रश्न आपल्या समोर येऊन उभे राहतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आम्ही एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केलेली आहे छत्रपती संभाजीनगर येथे. हो, एक दिवस आपण पूर्ण डिटेल या सगळ्या विषयांवर चर्चा करणार आहोत. तुम्हाला तुमचा व्यवसायाची निवड करण्यापासून तो व्यवसाय सुरू होईपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे याचं डिटेल स्वरूपामध्ये मार्गदर्शन तुम्हाला या वर्कशॉपमध्ये मिळणार आहे. यामध्ये आपण तरुणांनी उद्योजकतेकडे का वळलं पाहिजे, त्याच पद्धतीने आज वेगवेगळ्या उद्योगांमध्ये कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहेत आणि या सगळ्या संधींमधून आपल्याला सुटेबल असणारा व्यवसाय कशा पद्धतीने आपण निवडायचा. माल विक्री करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, B to B, B to C, D to C या बऱ्याच पद्धती आहेत. यातून योग्य पद्धत निवडून आपला माल आपल्या ग्राहकापर्यंत कसा पोहोचवायचा, त्याचं पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायचा. बँकेत गेलो तर बँक मॅनेजर आपल्याला उभं सुद्धा करत नाही. अशा वेळी त्यातून आपण कर्ज कशा पद्धतीने मिळवायचं, कुठले डॉक्युमेंट्स प्रिपेअर करायचे जेणेकरून आपण बँकेतून कर्ज मिळवू शकतो, वेगवेगळ्या सबसिडीच्या योजनांचा लाभ सुद्धा घेऊ शकतो. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या वर्कशॉपमध्ये समजून घेणार आहोत. आणि तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर मी तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे ज्यांना स्वतःचा उद्योग आणि व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांनी ही आवर्जून कार्यशाळा अटेंड केली पाहिजे. बऱ्याच पालकांना प्रश्न पडलेले आहेत की आपल्या मुलांच्या करिअरचं काय करायचं, इकडे नोकरी मिळत नाही आणि व्यवसाय सुरू करायचा झाल्यास त्यामध्ये अपयश येण्याचा धोका असतो. तुम्ही ही कार्यशाळा अटेंड करा. या कार्यशाळेमध्ये तुमच्या मुलांना पण सोबत घेऊन या. मुलं व्हिडिओ बघत असतील तर आपल्या पालकांना सोबत घेऊन या, जेणेकरून तुम्हाला तुमचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठीची पूर्ण डिटेल स्वरूपामधली पाथ, रस्ता या ठिकाणी समजून जाईल. तुम्हाला स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याचा संपूर्ण रस्ता या ठिकाणी लक्षात येईल. आपली वेळ आत्ताच रिझर्व्ह करून ठेवा. चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे हॉटेल भोज या ठिकाणी आपण हा वर्कशॉप घेणार आहोत. सकाळी नऊ पासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत मी तुम्हाला या सगळ्या विषयांची डिटेल स्वरूपामध्ये माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर या कार्यशाळेमध्ये नक्की या.